आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
अपक्ष उमेदवार आनंद धुळे हिंगोलीकर यांच्या सर्कलमध्ये गावभेट दौरा. सविस्तर माहिती अशी की हिंगोली लोकसभेची रणधुमाळी सध्या सुरू आहे. यामध्ये सध्या 33 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. यांपैकी माननीय श्री आनंद धुळे हिंगोलीकर अपक्ष उमेदवार ऊस शेतकरी निशाणी यांच्या प्रचारार्थ सेनगाव, वसमत, शिरड, शहापूर, कवठा फाटा, धामणगाव, हिंगोली, भिंडेगाव, औंढा नागनाथ अशा आपल्या सर्कलमधले सर्व गावाला जाऊन या गावांमध्ये जाऊन संवाद साधला आहे. यावेळी उपस्थिती म्हणून उमेश डांगे, रमेश घोंगडे, सचिन ढगे, सिद्धार्थ पांढरे, लक्ष ढगे, अविनाश कदम यांनी या गावामध्ये जाऊन गावकऱ्यांशी पॉम्पलेट वाटप केली व ऊस शेतकरी निशाणी आपली आहे असे जाऊन प्रचारार्थ प्रचार केलाय. तसेच त्यांच्याशी चर्चा देखील केली व संवाद साधलाय. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोलीकर.
नमस्कार, मी अपक्ष उमेदवार आनंद राजाराम धुळे, 15 हिंगोली लोकसभा निवडणुकीत येत्या 26 एप्रिल रोजी ऊस शेतकरी निवडणूक निशाणीसमोरील बटन दाबून मला जास्तीत जास्त मतांनी विजयी करा. मी सदैव आपला ऋणी राहीन. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.